जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, विधानसभेच्या निवडणुका कशा पार पडल्या, त्याचे निकाल कसे लागले आणि सरकार कसं स्थापन झालं हे सर्व आपणास माहीत आहे. पण त्याचवेळी या सरकारचा शपथविधी काल 5 डिसेंबर रोजी झाला आणि नवं सरकार अस्तित्वात आलं. येत्या 8, 9, 10 तारखेला राहिलेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि त्यानंतर पूर्ण सरकार अस्तित्वात येईल. तेव्हा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी या सरकारला एक इशारा दिला आहे की तुमचं शपथ ग्रहण सोहळा हा 5/12/2024ला झाला आहे आणि तुम्हाला एक महिन्याचा वेळ आहे. 5 जानेवारी 2025पर्यंत तुम्ही या मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढा, अन्यथा आम्हाला हजारोच्या संख्येनं मुंबई असेल, आंतरवाली असेल, घराघरात असेल, सामूहिक उपोषणाचं हत्यार उपसावं लागेल. आणि तो संघर्ष जर तुम्हाला टाळायचा असेल आणि तुम्ही तुमच्या सत्सत विवेक बुद्धीने काल पत्रकार परिषदेत सांगितलं की यापूर्वी मराठ्यांना आरक्षण मीच दिलं आणि यापुढेही मराठा आरक्षण मीच देणार, हा शब्द जर तुम्हाला खरा करून दाखवायचा असेल तर तुम्ही येत्या 5 तारखेपर्यंत हा निर्णय घ्यावा, असं जरांगे पाटलांनी सूतोवाच केले. त्यांनी सांगितलं की कालही सरकार तुमचंच होतं, आजही सरकार तुमचंच आहे. आम्हाला सरकार कोणाचं आहे आणि कोणाचं नाही याच्याशी कुठलंही देणं घेणं नाही. माझा जो समाज आज वंचित, पीडित, शोषित झाला आहे, या समाजाची लेकरं मोठं करण्यासाठी, त्यांना पायाभूत सुविधा मिळण्यासाठी, त्यांनी शिक्षण घ्यावं, शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी त्यांना आरक्षणाची नितांत गरज आहे. आणि तुम्ही अभ्यास करून पहा, यादीमध्ये 83 क्रमांकावर कुणबी आहे आणि 94च्या GRमध्ये पहा, मराठा व कुणबी एकच आहे, असे त्यांनी अनेक दाखले दिले. त्याचबरोबर बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल किंवा निजामाचं गॅजेट असेल, या सर्व पुरावे गोळा करून मराठा समाजाला तुम्ही OBCच्या 50%च्या आतमध्ये आरक्षण दिलं पाहिजे. तसंच सगळ्या सूर्याची अधिसूचनासुद्धा पारित केली पाहिजे, असा इशारा देत असतानाच त्यांनी सांगितले, माझं कुण्या व्यक्तीला मग ते एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील व देवेंद्र फडणवीस असतील, मी कुठल्याही व्यक्तीविरोधात नाही. माझं भांडण सरकारशी आहे आणि मला हा संघर्ष करावाच लागणार आहे. जर सरकारनं यथोचित सन्मान करून मिळालेल्या बहुमताच्या जोरावर सर्व समाजाला पोषक अशी न्याय देण्याची जर भूमिका घेतली आणि त्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, कैकाडी आरक्षणाचा असेल, लिंगायत आरक्षणाचा असेल, सगळे जरी मुद्दे निकाली काढले तरी त्यात आमचा ब्र शब्द असणार नाही. पण त्यातले त्यात मराठा समाजाला OBCमधून आरक्षण आणि तेही 50%च्या आत या सरकारनं दिलं पाहिजे. न दिल्यास मला नव्या वर्षाच्या 5 तारखेपासून सामूहिक उपोषणाचा हत्यार उपसावं लागेल आणि यावेळेस त्यांना पळता भुई थोडी होईल एवढा समाज रस्त्यावर येईल. त्यावेळेस त्यांच्या डोकं काम करणार नाही, डोकं सुन्न पडेल असे जागोजागी वाटल्यास मुंबईतील आझाद मैदानावर सुद्धा सामूहिक उपोषण चालू राहील, असा इशारा <clears throat> Shri संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी दिला. त्यावेळेस त्यांनी नव्या सरकारला शुभेच्छाही दिल्या. त्यांनी सांगितलं, मी कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात नाही, माझं कुणाशी काही देणं घेणं नाही, मला फक्त माझ्या समाजासाठी लढायचं आहे आणि माझ्या समाजाला न्याय कसा मिळेल यासाठी संघर्ष करायचा आहे, एवढं जरांगे पाटलांनी सांगितलं व पुन्हा एकदा आठवण करून दिली. जसा तुमचा शपथविधी 5 डिसेंबरला झाला तशी मराठा आरक्षणाची तुम्ही येत्या अधिवेशनात, हिवाळी अधिवेशनामध्ये घोषणा करून टाका व मराठ्यांना 50%च्या आरक्षण द्या. तुम्हाला मी एक महिन्याचा वेळ देत आहे आणि 5 तारखेपर्यंत जर तुम्ही यावर निर्णय नाही घेतला तर मला मात्र सामूहिक उपोषणाची तयारी आम्ही सुरू केलेली आहे आणि ते मात्र अटळ आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.